नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. दीपामावस्या झाली, श्रावण महिना सुरू झाला, जवळजवळ अर्धा महिना संपत आला. श्रावण म्हटलं की वेगवेगळ्या वारी, वेगवेगळे नैवेद्य, वेगवेगळे सण आणि समारंभ, त्याचप्रमाणे सगळीकडे हिरवळ आणि एकूणच काय तर वातावरणात प्रसन्नता असते. श्रावणात आणखीन एक विशेष म्हणजे दर वारांची आपण कहाणी असते ती आम्ही, मला आठवतं लहानपणी रोज एक त्या त्या वाराची कहाणी आम्ही वाचायचो. वार आणि त्याची ती कहाणी आणि त्याच्यात एक कुठली तरी गोष्ट असायची. त्या गोष्टी आम्ही वाचायचो. पण आता थोडा परत विचार केला तर त्याकडे बघताना असं वाटतं की बदलत्या काळानुसार आपण सण समारंभ साजरे जे काही करतो त्याचं आपण स्वरूप तर बदललेलं आहे, पण ह्या ज्या कहाण्या आहेत त्यातून काय बरं आपण शिकलो किंवा काय शिकण्यासारखं आहे, थोडासा विचार केला तर ह्याबद्दल नीता चंद्रकांत कुलकर्णी यांनी त्यांचे विचार ह्या त्यांच्या लेखनात मांडले आहेत, ते आज आपण ऐकणार आहोत. आज श्रावणी सोमवार, शंकराच्या मोठ्या देवळात मी जाणार आहे, तिने सुनेला सांगितलं. अहो आई, आता खूप गर्दी असेल, असं करूया, सोनल शाळेतून आली की आपण दुपारी 3 वाजता जाऊ, त्यावेळी गर्दी कमी असेल. मला फराळ करायच्या आधी दर्शन घ्यायचं आहे, गर्दी असली तर असू दे, मी जाणार. मी बजावलं त्या सुनेला. जाऊ दे सुनबाई, ती काही नाही ऐकणार. हो, नाहीच ऐकणार, असं नवऱ्याला सांगत ती निघाली. शेजारच्या मैत्रिणीकडे गेली. तू येणार नसशीलच, पण तरी विचारते, येणार आहेस का शंकराच्या देवळात दर्शनाला? अगं कसं मला जमणार, सुनबाई 10ला ऑफिसला जाणार, नात शाळेतून येणार, कामवाली दे दे, आयुष्यभर तू न येण्याचीच कारणं दे. आज ती जरा रागवलीच मैत्रिणीवर. आज एवढा श्रावणी सोमवार आहे, हिला काही नाही त्याचं. निघायला 9:30 झाले. रिक्षाने निघाली. रिक्षा दुसऱ्याच रस्त्याला लागलेली पाहून तिनं विचारलं, अरे रिक्षा इकडं कुठे? आजी, शंकराची रांग इकडे बोळात वळवली आहे, आज खूपच गर्दी आहे, श्रावणी सोमवार आहे ना. हो का, बरं. तिनं पूजेचं ताट घेतलं, नारळ, हार, फुलं, साखर फुटाणे. ती रांगेत उभी. बायका मुली मजेत होत्या. फोटो काढणं, गप्पा मारणं, व्हिडिओ करणं सगळं त्यांचं चालू होतं. फोन चालू होते. रांग हळूहळू सरकत होती. पाऊण तास झाला. देऊळ अजून दूरच होतं. हातातलं ताट जड वाटायला लागलं होतं.
मनातल्या मनात शिवमहित्म म्हणायचं होतं, जय शिव ओंकारा ही आरती म्हणायची होती, पण गोंधळ, गडबड, आवाज इतका होता की बस, त्यामुळे मनाला शांतता नव्हती. 1.5 तासानंतर देऊळ दिसलं. फुलांनी सजवलेलं आज वेगळंच दिसत होतं. आता रेटारेटी सुरू झाली. ताट हातात धरून हात भरून आला होता. लांबूनच दर्शन घेतलं. समोरची शंकराची छोटी मूर्ती आज हारात बुडवून गेली होती. नारळ तिथल्या गुरुजींनी बाजूला असलेल्या नारळाच्या ढिगात टाकला. हार देवाला स्पर्श करून तो पण बाजूला ठेवला. जेमतेम 1 मिनिट दर्शन मिळालं. 4 माणसं गर्दी हटवायला होती. चला पुढे चला म्हणत होती. ती आपोआपच पुढे सरकली. आज देव नीट दिसलेच नाहीत. केवळ दर्शनासाठी घरी कुणाचं न ऐकता अट्टाहासाने ती आली होती. लांबूनच कसं तरी दर्शन झालं. खरं तर दर्शन झालं असं उगीचच म्हणायचं, रुखरुखच लागली होती तिला. रिक्षा करून ती घरी आली. दमली होती. दमण्यापेक्षा दर्शन नीट झालं नाही, त्यामुळे तिच्या मनाला समाधान वाटत नव्हते. मैत्रिणीचं दार उघडं होतं. समोरच ती खुर्चीवर बसली होती. मैत्रिणीची नात नाचत समोर आली आणि म्हणाली, आजी बाप्पाचा प्रसाद घ्यायला ये. घरातल्या शंकराचा फोटो मैत्रिणीने टिपॉयवर ठेवला होता. त्याला हार फुलं घातली होती. समई निरांजन तेवत होतं. प्रसाद समोर ठेवला होता. मैत्रीण म्हणाली, ये ग बैस थोडा वेळ, तुला कॉफी करते, दमल्यासारखी दिसतेस. असं म्हणून मैत्रीण आत गेली. मी थकून खुर्चीवर बसले. मनात विचार सुरू झाले. सकाळी पूजेनंतर वाचलेली खुलभर दुधाची कहाणी तिला आठवली. इतकी वर्ष आपण ही कहाणी वाचायची म्हणून नुसतीच वाचली. तिला आज ते मनोमन जाणवलं. त्यात लपलेला खोल मथितार्थ आपण कधी समजूनच घेतला नाही. तिला आठवली शुक्रवारची कहाणी. सहस्त्र भोजन घालणारा तो भाऊ गरीब बहिणीला जेवायला बोलवत होत नाही, तरीही ती जाते. भाऊ तिला हाकलून देतो. काही दिवसांनी तिचं दारिद्र्य जातं, ती समर्थ होते. मग भाऊ तिला बोलवतो. जेवायला गेल्यावर ती दागिन्यांवर एक एक पदार्थ ठेवते. त्या कहाणीतून तर केवढा मोठा बोध घेता येईल. दानाचं महत्त्व सांगणाऱ्या त्या कहाण्या, व्रत का करावं आणि हे सांगणाऱ्या, देव प्रसन्न कसा होईल, जगात कसं वागावं, चूक नसताना दोष देऊ नये, प्रत्येक कहाणीतून केलेले विचार प्रबोधन तिला आठवायला लागले. ललिता पंचमीची, महालक्ष्मीची, श्री विष्णूची कहाणी आणि इतरही कहाण्या अर्थ समजून परत नीट वाचायला हव्यात हे तिच्या आज लक्षात आले. अरेच्चा, म्हणजे यासाठी होत्या का त्या कहाण्या? देवा, चुकले रे मी. मैत्रिणीने मुलाबाळांना, सुनेचा, नातवंडाचा आत्मा तृप्त करून मग पूजा केली. मनाचा गाभारा कसा भरायचा हे आज कळलं रे मला.
त्या कहाण्यात सांगितलेला बोध प्रत्यक्ष आचरणात आणायला हवा आहे हेही जाणवलं. आज आपल्याला बऱ्यापैकी भान आलं आहे. आपण स्वतःला बदलायचंच, उतायचं नाही, मातायचं नाही, आता हा सुदृढ विचारांचा वसा टाकायचा नाही असं मनोमन तिनं ठरवलं. तरच ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण होईल हेही तिच्या लक्षात आलं. मैत्रिणीने कॉफीचा कप तिच्या हातात दिला आणि नातीला म्हणाली, आजीला तू पाठ केलेलं म्हणून दाखव. नात फोटोसमोर उभी राहून म्हणायला लागली, कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्रनाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझ वीण शंभो मद कोण तारी. नातीने प्रसाद हातात दिला. तिने शंकराच्या फोटोला मनोमन नमस्कार केला. चातुर्मासातल्या त्या नुसत्या कहाण्याच नाहीत तर आपल्याला संपूर्ण जीवनात मार्गदर्शन करणाऱ्या त्या आहेत हे आज तिला समजलं. आता पावलं त्या वाटेने टाकीन रे, तिनं त्याला कबुली दिली. कहाणी संपली. तिचे डोळे भरून आले. तर मंडळी, अशी ही कहाणी, कहाण्यांमधून आपण घेण्याचा बोध, आपण त्याकडे पुन्हा एकदा वेगळ्या नजरेने बघूया, त्यातून आपण शिकूया. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती. भेटू पुन्हा नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.